ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पर्यटनाच्या दृष्टीनं देशातील महत्त्वाचं आकर्षण म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा मुंबई जवळच्या अरबी समुद्रातील अतिभव्य स्मारक उभारण्याची राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना कोर्टाच्या कचाट्यात रखडण्याची चिन्ह आहेत. एका प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयानं औपचारिक स्थगिती जरी दिली नसली तरी या प्रकल्पाचं काम सुरू करू नका असे स्पष्ट तोंडी निर्देश दिलेले आहेत. शिवस्मारक भूमिपूजनावेळी झालेल्या अपघाताचा धुरळा खाली बसला नाही, तोच शिवस्मारकाच्या भोवती आता एक नवीन वाद उभा राहिला. छत्रपती शिवाजी महाराजांचं मुंबई जवळच्या अरबी समुद्रात अतिभव्य स्मारक उभारण्याची राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना कोर्टाच्या कचाट्यात अडकण्याची चिन्ह आहेत. कॉन्झर्वेशन ॲक्ट ट्रस्ट या स्वयंसेवी संस्थेनं दाखल केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं शिवस्मारकाच्या बांधकामाला औपचारिक स्थगिती दिली नसली तरी या प्रकल्पाचं काम सुरू करू नका असे स्पष्ट तोंडी निर्देश दिले. कोर्टाचे हे तोंडी निर्देश पुढील चार सहा महिनेही लागू राहू शकतात असं कायदेतज्ञांना वाटतंय.
महाराष्ट्र शासनाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या स्मारकाची मोठी घोषणा केली, त्याचं मोठं उद्घाटन झालं आणि त्याच वेळेला मला वाटतं आपल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की ह्या स्मारकासाठी ज्या ज्या परवानग्या लागतात त्या केंद्र सरकारने दिल्यात आणि त्याच मुद्द्यावरती मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाली. याचिकाकर्त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्या स्मारकाच्या कामाला काही पूर्तता न झाल्यामुळे त्याला मनाई द्यावी असा अर्ज केला, पण मुंबई उच्च न्यायालयाने मनाई द्यायला नकार दिला.
या वादाला सुरुवात कशी झाली ते देखील पाहूया. केंद्र सरकारनं दिलेल्या सीआरझेड आणि पर्यावरण विषयक मंजुरीला आव्हान देणारी कॉन्झर्वेशन ॲक्शन ट्रस्ट या स्वयंसेवी संस्थेनं आणि त्यांचे विश्वस्त देबी गोयंका यांनी जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केली. याचिकाकर्त्यांनी अंतरिम मनाई हुकूम देण्याचा आग्रह धरल्यावर उच्च न्यायालयानं तेवढ्याच मुद्द्यावर सविस्तर सुनावणी घेऊन गेल्या दोन नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी शिवस्मारक प्रकल्पाला मनाई करण्यास नकार दिला. मुख्य न्यायाधीश नरेश पाटील आणि न्यायाधीश गिरीश कुलकर्णी यांच्या खंडपीठानं त्यावेळेस बावीस पानी निकालपत्र देऊन अंतरिम मनाई न देण्याच्या कारणांचा सविस्तर उहापोह केला होता. उच्च न्यायालयाच्या या अंतरिम निकालाविरोधात याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयात विशेष अनुमती याचिका केली. ही याचिका शुक्रवारी सुनावणीस आली तेव्हा सरन्यायाधीश रंजन गोगोई आणि न्यायाधीश संजय कृष्ण कौल यांच्या खंडपीठानं दोन्ही बाजूच्या वकिलांचं म्हणणं ऐकलं आणि संबंधित कागदपत्रही वाचली. त्यानंतर राज्य सरकार, केंद्रीय पर्यावरण मंत्रालय आणि राज्याचे सीआरझेड प्राधिकरण या प्रतिवादींना नोटीस काढण्याचा औपचारिक आदेशही दिला.
सदरच्या याचिकाकर्त्याने सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितली. परवा दिवशी त्याचं मागच्या आठवड्यामध्ये सुनावणी झाली आणि त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने याचिकाकर्त्यांच्या वकिलांना विचारलं की यामध्ये प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली का, आणि त्यांनी नाही म्हणून सांगितलं. आणि नाही म्हणून सांगितल्यानंतर सुप्रीम कोर्टाने आदेश दिले की पुढील आदेश होईपर्यंत कुठल्याही कामाला सुरुवात करू नये.
अरबी समुद्रात तुम्ही स्मारक उभं करणार, मला सांगा, मुंबईमध्ये चार महिने तुफान पाऊस असतो, समुद्राला उधाण येत असतं. शिवाय आज जगातल्या बऱ्याच आर्कांटी अंटार्क्टिका खंडासारख्या अनेक ठिकाणचं बर्फ वितळतंय. ऑलरेडी मुंबई शहर पाण्याखाली जाण्याची पूर्ण शक्यता जर पर्यावरण तज्ज्ञ व्यक्त करत असतील तरी सुद्धा या अरबी समुद्रामध्येच शिवस्मारक उभे करण्याचा बालहट्ट म्हणजे हा मूर्खपणाचा कळस आहे.
याचिका पुन्हा चार आठवड्यानंतर सुनावणीस ठेवण्याची याचिकाकर्त्यांची विनंतीही न्यायालयानं मान्य केलेली नाही. आताही प्रतिवादींनी नोटीस काढली असली तरी ती पुन्हा केव्हा सुनावणीस येईल याविषयी निश्चिती नाही. त्यामुळे काम सुरू करू नका हे न्यायालयाचे तोंडी निर्देश पुढील चार सहा महिनेही लागू राहू शकतील. या प्रकरणात केंद्र आणि राज्य सरकारनं लवकरच हालचाली केल्या नाहीत तर शिवस्मारकाचा प्रकल्प रखडण्याची चिन्ह स्पष्ट दिसतायत. Bureau report, T V nine Marathi, Mumbai.